देज़े देज़े। जा ने जा ने। अरे बाबा लाडकी बहीण योजना जी आहे आताच आमची कॅबिनेट झाली आणि त्याच्यामध्ये देखील आम्ही अधिकाऱ्यांना सांगितलंय आपली लाडकी बहीण योजना जी आहे ही पुढचा लगेच डिसेंबरचा हप्ता हात हप्ता तो तात्काळ हातात गेला पाहिजे त्यामुळे आम्ही पूर्ण त्याचं तरतूद केलेली आहे काही त्याच्यामध्ये अडचण नाही कारण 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 तुम्हाला मी सांगतो की आम्ही जे घेतलेले निर्णय जे आहेत हे कागदावर राहिले नाही सगळे निर्णय त्याची अंमलबजावणी झाली म्हणून तर एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोकांनी विश्वास दाखवला एवढ्या मोठ्या प्रमाणावर विश्वास दाखवण्याचं कारण काय तेच आहे बाळासाहेब ठाकरे जे आम्हाला जल्मे कोण आप आभी मैंने कहा ठीक है एक मिनट होती आणि अजून काय नाही याच्यामध्ये बघा लाडकी बहीण योजना जी आहे ती योजना सुरू राहणार आताच आम्ही कॅबिनेट मध्ये त्याच प्रकारची सूचना अधिकारामध्ये त्यामुळे काही चिंता करू नका सगळे मंत्रिमंडळ होईल व्यवस्थित सगळे खात्याचा वाटप होईल पत्रकारांसाठी काय खात्यादिक नवीन निर्माण करायचं सत्य सांगतो तो म्हणजे अरे हो ना तुम्ही तुम्हाला काय घाई आहे आता लवकरच के सगळे जाएगा सब समय पर हो जाएगा सर